अबॅकस स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनीचा डंका. श्रीगोंदा, 13/7/2025. श्रीगोंदा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणेमधील इयत्ता सातवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी नम्रता राजेंद्र राऊत व प्रिया विजय राऊत यांनी जिल्हा स्तरावर झालेल्या अबॅकस गणित स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत चॅम्पियन ऑफ the champions हा बहुमान मिळवला आहे. ही स्पर्धा एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीतर्फे अहिल्यानगर येथे आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्रातून हजारो विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. अत्यंत कमी वेळेत अचूक आणि जलद गणना करण्याच्या क्षमतेने नम्रता राजेंद्र राऊत हिने परीक्षकांना चकित केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री पोपट भुजबळ यांनी त्याचे अभिनंदन करत म्हटले की, नम्रता राजेंद्र राऊत व प्रिया विजय राऊत यांची ही कामगिरी संपूर्ण शाळेसाठी अभिमानास्पद आहे. त्यांनी मेहनत, सातत्य आणि प्रचंड एकाग्रतेने हे यश मिळवले आहे. विद्यार्थ्यांच्या या यशामागे शाळेचे केंद्रमुख प्रमुख शुभा सांबळे, वर्गशिक्षक शिक्षक संदीप धूम, तसेच एकनाथ जाधव, प्रदीप पोटघण, संतोष शिंदे, विष्णू नवले, संगीता वाढवणे, विजय वैद्य तसेच अबॅकस क्लासचे पूजा चौधरी व पालक राजेंद्र राऊत व विजय राऊत यांचे मोलाचे मार्गदर्शन असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.